नमस्कार, मी प्रतीक्षा, डीएनए मराठीमध्ये आपलं स्वागत. अहमदनगर shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे सध्या राज्यात दौऱ्यावरती आहेत. त्या आज अहमदनगर जिल्ह्याच्या दौऱ्यावर होत्या. त्यावेळेस त्यांनी अहमदनगर जिल्हा आणि सत्र न्यायालयातील वकील संरक्षण कायद्यावर चर्चा करण्यासाठी shivsena नेत्या सुषमा अंधारे संवाद साधण्यासाठी न्यायालयात आल्या होत्या. मात्र यावेळी मनसेच्या कार्यकर्त्या अनिता दिघे आणि शिवसेनेच्या माजी कार्यकर्त्या स्मिता अष्टेकर यांनी त्यांना विरोध केला. श्रीरामांबद्दल सुषमा अंधारे यांनी चुकीचं वक्तव्य केल्याचा निषेधार्थ अनिता दिघे म्हणाल्या की सुषमा अंधारे जर का परत नगरला आल्या तर त्यांचे हातपाय तोडून भेंड काढण्यात येईल, असा इशारा अनिता दिघे यांनी यावेळी केला.
प्रथमतः अहमदनगर शहर बारमध्ये कुठलीही पूर्व प- परवानगी न घेता आज ज्या ही सुषमाबाई अंधारे आलेली आहे तिचा प्रथमतः आम्ही विरोध केलेला आहे. कारण तू जर आमच्या हिंदू देवता देवतांवर अ, जर तू अशा अश्लील भाषेत टिप्पणी करत असेल तर ती खपून घेतल्या जाणार नाही. तुला पहिली गोष्ट परमिशन घ्यायच्या वेळेस तू अध्यक्ष उपाध्यक्ष यांची परमिशन घेतली का? तू माननीय पीडीजे प्रधान जिल्हा न्यायाधीश यांची परमिशन घेतली का? बार हा त्यांच्या अखत्यारीत येतो. बारमध्ये जर येऊन असे जर पॉलिटिकल लोक इथं येत असेल आणि इथं जर धिंगाणा घालत असेल तर हे खपून घेतल्या जाणार नाही. हे कायद्याचं राज्य आहे, इथे लॉ अँड ज्युडिशरी चालती. तिने इथं येऊन इथं येऊन आमच्या बारला येऊन अप्रत्यक्षरित्या असं दाखवलं की तुमचा कायदा सुद्धा काही करू शकत नाही, आमचं सगळं पॉलिटिकल याच्यावर असतंय. त्यामुळं अंधारेबाई लक्षात ठेव, इथं जर परत आली तर तंगडे हातात देईल. आज तू प्रोटेक्शन घेऊन आली, त्या प्रोटेक्शन सोडून ये. आज जर आम्ही असं जर तुला हे केलं, तुझे तुला चौकात आणू, कारण हा हा आमच्या धर्माचा विषय आहे, हा आमचा देवतांचा विषय आहे, हे खपून घेतल्या जाणार नाही. तू जर इथं येऊन जर तुला तू इथं येऊन पोलीस प्रोटेक्शन मध्ये येते, हा? जर दम असता तर तू नियती आली असती, तर पोलिसांना घेऊन नसती आली. आणि आज हिने सगळा कोर्टाचा माहोल बिघडून टाकलेला आहे आणि तिने इथं येऊन आज सगळ्या वकिलांचं कामकाज ठप्प झालेलं आहे. कोणालाही आतमध्ये सोडत नव्हते पोलीस. जर वकिलांचे जर बेल असेल, रिमांड असेल, काही असेल, कोणत्याही वकिलांना आज काम करता आलेलं नाही आहे. हे कोणती दादागिरी राजकीय लोकांची? उद्धव साहेब आवरा या बाईला, ती तुमच्या पक्षात आली म्हणजे ती काही पवित्र झालेली नाही आहे किंवा ती वॉशिंग मशीन मधून आलेली नाही आहे. जर परत जर ही बाई अशा नगर कोर्टात आली तर हिची धिंड काढण्यात येईल.
मी स्मिता अष्टेकर, शिवसेनेची माजी जिल्हा प्रमुख नगर दक्षिण आणि माजी नगरसेविका कॅन्टोन्मेंट बोर्ड.
आज मी संघटनेचं गेली तीस वर्ष झाले निष्पाप निस्वार्थपणे काम करत आले. हे बाळासाहेब ठाकरे होते ना, तेव्हापासून मी संघटनेचं काम करते. आणि गिना केसेस पाच वेळा तडीपार या संघटनेसाठी मी झाले, हे सगळं वरपर्यंत माहिती आहे. माझ्या तडीपारीमध्ये पण या लोकांनी मला सांभाळलंय. उद्या यांचे स्टेटमेंट काय येणार आहे ते मला माहिती आहे. कोण आम्ही या बाईला ओळखत नाही, त्याची साक्ष देण्यासाठी सांगते. सोन्याच्या सभेत मीच होते ती घोषणा देणारी, हा स्मिता अष्टेकर. दुसरी गोष्ट, ही जी अंधारे बाई, हे वैयक्तिक त्यांनी कोणत्या राजकारणासाठी तिला घेतलं, काय केलं, आम्हाला काही घेणं नाही. पण मी एक कट्टर हिंदुत्ववादी पहिले महिला आहे. जे बाळासाहेब ठाकरे हिंदुत्वासाठी भांडायचे ना, ती मी स्मिता अष्टेकर हिंदुत्वासाठी भांडणारी आहे. आणि ही अंधारे बाई जे बोलली, अशी भाषा या वापरली म्हणजे आमच्या नवरात्राच्या घटाचा तिने अंबाबाईचा अपमान केला. हे आम्ही कदापि सहन करणार नाही. आज मी सांगते, या बाळासाहेब असते ना, या बाळासाहेबांनी पण ते मान्य केलं नसतं. हा, तिचा निषेध आहे. ती आज नंतर माझ्या जिल्ह्यात, माझ्या इथं शहरात येऊन द्या, तिला मी ठोकणार. दुसरी गोष्ट, हे जे कोण तिच्या मागं लोचत शिवसैनिक फिरत होते ना, थुये त्यांची जिंदगी. तुम्ही हिंदुत्व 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 धरून त्या संघटनेत मध्ये आले होते, काम करत होते, आणि तिच्या मागं तुम्ही आज फिरता. काल आलेल्या बाईच्या मागं फिरता, लाजीरवाणी गोष्ट आहे, लाजीरवाणी. तिला मी ठोकणार. दोन हजार आठ ला मी एक कांड केला होता, मारली होती एक सभापती, त्याच्याही पेक्षा बेकार मी आणणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, D N A Marathi, Ahmednagar.